स्वामित्व योजनेअंतर्गत मालमत्तेचे कार्ड म्हणजे सनद वितरणाचा आज देशभरात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते प्रारंभ करण्यात आलाय. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते स्थानिक पातळीवर देखील मालमत्ताधारकांना प्रातिनिधिक स्वरूपात मालमत्ता कार्ड म्हणजे सनद वाटप करण्यात आले.
मालमत्तेचा ठोस दस्तऐवज मिळून त्याआधारे विकासासाठी लोक अर्थ सहाय्य उपलब्ध करू शकतील. ग्रामपंचायतीचा महसूल वाढून ग्रामीण अर्थकारणाला गती मिळेल, असे प्रतिपादन इतर मागासवर्ग कल्याण व दुग्ध विकास मंत्री अतुल सावे यांनी केलं. तर स्वामित्व योजना म्हणजे जमिनी मालमत्तेचा ठोस पुरावा देणारी देशातील एक महत्त्वाची घटना आहे. डिजिटल युगात या डिजिटल दस्तऐवजाला महत्त्व असेल, असे प्रतिपादन राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी केलं. जमिनीच्या अचूक मोजणीमुळे अनेक प्रश्न सुटण्यास मदत होणार आहे, असं खासदार डॉक्टर भागवत कराड यांनी सांगितलंय. स्वामित्व योजनेअंतर्गत मालमत्तेचे कार्ड म्हणजेच सनद वितरणाचा आज देशभरात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते प्रारंभ करण्यात आला. दूरदृश्य प्रणालीद्वारे या कार्यक्रमाचे थेट प्रसारण पाहण्याची सुविधा जिल्हाधिकारी कार्यालयात तसेच प्रत्येक तालुका मुख्यालयात करून देण्यात आली होती. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या जिल्हा नियोजन सभागृहात इतर मागासवर्ग कल्याण आणि दुग्ध विकास मंत्री अतुल सावे, सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट, राज्यसभा सदस्य खासदार डॉक्टर भागवत कराड, विभागीय आयुक्त दिलीप गावडे, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, उपसंचालक भूमी अभिलेख किशोर जाधव, जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख डॉक्टर विजयवीर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी पंचायत चंद्रहार ढोकणे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी पाणी व स्वच्छता राजेंद्र देसले यावेळी उपस्थित होते.